नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार. रविवारची आणलेली आहे भाजी. याच्यामध्ये आहे मांडी, गर्दन आणि सीना. आणि हे आणलेलं आहे पाव किलो काळीज आणि त्याच्यामध्ये आहे गुर्दा आणि हे आहे थोडीशी आपला काळीजचं फ्राय करूया आणि मटण रस्सा करूया. याची रेसिपी चालू करूया आपण आता. आता मटण मॅग्नेट करायला ठेवू. त्याच्यामध्ये टाकू एक चमचा मीठ, हळद, धनिया पावडर, लसण अद्रकची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, थोडासा टमाटा, थोडासा कांदा. बस आपण आता याला सगळं मिक्स करून पंधरा मिनटासाठी ठेवून टाकू. तर जोकून आपलं कलेजी फ्राय होऊन जाईल रेडी. आता हे सर्व मी मिक्स केले आपण हे सर्व. आता ह्याला पंधरा मिनटासाठी आपण झाकून साईडला टाकू. आता कलेजी फ्राय करण्यासाठी आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यात थोडे जिरे टाकू, लसूण अद्रकचं पेस्ट टाकू, कांदा टाकू. बस थोडं कांदा लाल झाला की टमाटा सोडू आपण. आपला कांदा लाल झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कळी सोडून टाकू. बस याचं थोडं पाणी हे होईपर्यंत आपण याला हे करून घेऊ. बघू शकता आपण आता काळीज टाकल्याबरोबर ह्याचा पहिला कलर लाल होता, आता कलर बदललेला आहे. बस आता आपण याला थोडंसं झाकून ठेवू. थोडीशी हळद, मिरचू, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला, थोडासा काळा मसाला, थोडंसं मीठ. आता थोडासा टमाटा टाका याच्यामध्ये, म्हणजे छान लागेल. बस एक पाच मिनटं अजून याला बारीक जाळावर शिजू देऊत आपण, म्हणजे याचं सगळं हे होऊन जाईल. बघू शकता कसं दिसू लागलं. आता याच्यात थोडासा खोबरा टाकून घेऊ आपण. बघू शकता आपलं कलेजी फ्राय एक नंबर झालेला आहे. टमाट्यानं थोडंसं पाणी पण सोडलेलं आहे छान.
आपली आता कलेजी फ्राय खाण्यासाठी तयार आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, तंदुरीसोबत, भातासोबत, कशासोबत बी खाऊ शकता आपण. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ आपण आणि याला झाकून ठेवून टाकू. एक नंबर कलेजी फ्राय झालेली आहे, नक्की करून बघा. आता भगोनं गरम झालं आहे, आपण थोडंसं तेल टाकू याच्यामध्ये. आता आपण भाजी उकडायला ठेवून टाकू, कारण का की पंधरा वीस मिनटं झालेले आहेत आपण मॅग्नेट करून ठेवायला. तेल गरम झालेलं आहे, आपण याच्यामध्ये फेर सोडून दिलेला आहे बकऱ्याचं. थोडं बकऱ्याचं फेर तळलं ना, भाजीवर फुलं तवंगल्यावर तवंगते, भाजीला टेस्ट पण चांगला येते. आता बघा आपली जे फेर आहे ना ते चांगलं हे झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मटण टाकून देऊ. मीठ टाकून ठेवल्यामुळं मटणाचं पाणी ऑटोमॅटिक सुटलेलं आहे. आता झाकून टाकू आपण याला आणि परात भरून पाणी ठेवू. जसं जसं पाणी गरम होईल तसं तसं आपण मटणमध्ये सोडू. आता याला कंप्लीट वीस ते पंचवीस मिनटं उकडून घेऊ आपण. आता आपली भाजी उकडलेली आहे, इकडे बघू शकता भाजी एकदम उकडून रेडी आहे. इकडल्या साईडला आपलं सूप आहे आणि आपल्या हातात इकडे मसाला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. सर्वात पहिले टाकू लसूण अद्रकचं पेस्ट, मिरचू टाकून घेऊ, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, आपला मटन मसाला, थोडंसं पाणी टाकू सरपणे म्हणून. आपला मसाला सगळा शिजलेला आहे एकदम एक नंबर. आता आपण याच्यामध्ये आपलं उकडलेलं मटण टाकून देऊ. हलवून घेऊयाला चांगलं. आपलं मसाल्यात चांगलं मटण शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सूप सोडून टाकून देऊ. आता आपण लास्ट खोबरा टाकून घेऊ भाजीमध्ये. आपली भाजी होत आलेली आहे. भाजलेला असल्यामुळं खोबरा आपण लास्टला टाकल्या तरी पण चालते. कच्चा खोबरा आहे, तेलात टाकावं लागते. कोथिंबीर पण टाकून देऊ आता आपण. बस आपली दहा मिनिटामध्ये भाजी जेवण्यासाठी रेडी होईल.
आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.